आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
गंगापूर रोड परिसरात उन्हाळ्यात झाडांची कत्तल. नाशिक शहरातील झाडांच्या सावलीचं ठिकाण म्हणजे गंगापूर रोड परिसर. जेहान सर्कल ते बॉबीज हॉटेल रस्त्याच्या मधोमध नाशिक मनपाच्या वतीनं सुशोभीकरणाची हिरवीगार झाडं लावली असून या झाडांची वाढ देखील रस्त्याच्या मधोमध चांगल्या प्रकारे झाली आहे. पण हे शोभिवंत झाडं काही ठिकाणी रहदारीला अडथळा नसून सुद्धा येथील काही हॉटेल व्यावसायिकांकडून आपल्या हॉटेलच्या समोरील झाडं ही तोडली जात आहेत आणि सातपूर मनपा उद्यान विभाग याकडे दुर्लक्ष करत केवळ झाडे लावण्याच्या मनपाच्या वतीनं दिखावा असून त्या झाडांची देखभाल आणि संरक्षण करण्याचा मनपाला विसर पडलाय. त्यामुळे आता गंगापूर रोड परिसरातील व्यावसायिक आपला मनमानी कारभार करत असून गंगापूर रोड परिसराचं सौंदर्य नष्ट करून आपले बार रेस्टॉरंट कसे जोरात चालतील याचाच विचार करून हॉटेलच्या समोरील झाडं तोडली जात आहेत. नाशिक मनपा उद्यान विभागावर करोडो रुपयांचा खर्च होत असून लावलेल्या झाडांची देखभाल होत नसून हा केवळ दिखावा आहे असंच म्हणावं लागेल. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.